नमस्कार मित्रांनो, मी Atharv Rangankar पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या इथे गावातील मांडवकर यांची होडी आज पहिल्यांदा या सीझनला जात आहेत मासेमारीसाठी. तर इथे होडीची पूजा करून नारळ वाढवला आहे आणि सुरुवात केली आहे मासेमारीला. तर आता 6, 6:15 वाजले आहेत आणि ते आता समुद्रामध्ये जाणार आणि रात्री एक 8च्या दरम्यान येणार. तर त्यावेळी किती मासे मिळतील ते तुम्हाला नंतर दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ते ह्या सीझनला ना लाटा खूप कमी असतात, पण मध्येच लाटा येतात, त्यामुळे होडी व्यवस्थित न्यायला लागते. चालले होडी घेऊन चालले, लाटा नाहीत बघून लगेच जायचं, मग अचानक समोर लाटा येतात. पुढे लाट आली, लाट आली, बघा लाटेतून कसं एकदम म्हणजे एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. मी एकदा गेलो होतो, त्याच्यानंतर बघूया आता पुन्हा आता सुरुवात झाली आहे. परत कधी जायचं झालं तर मी यांच्यातून जाईन आणि तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवेन. अजून एक समुद्रामध्ये मोठी शिप दिसत असेल तुम्हाला, ती फिनोलेक्स कंपनीची आहे. ते कोळसा वगैरे, दगडी कोळसा एक ते एक्सपोर्ट करतात. आता हे गेले ते अजून पुढे आतमध्ये जाणार आणि तिकडे बांगडा वगैरे दुसरे जे मासे असतात, कोकेर, बांगडा, त्यांच्यासाठी जाळी टाकतात. तर थोड्याच वेळानंतर भेटूया पुन्हा, बघूया त्यांना किती मासे मिळाले. बघा मित्रांनो, इथे होडी आणलेली आहे आणि मासे जाळ्यातून काढायचं काम चालू आहे. तर हे मिक्स मासे आहेत सर्व, कोकेरी आहे, आपले कापटे आहेत आणि खवळे आहेत, एक बोयर आहे मध्येच. आणि इकडे आता जाळ्यातून मासे काढायचं काम चालू आहे. इथे 4-5 जण आहेत, सर्व मासे काढतायत.
इथे जवळून तुम्हाला दाखवतो. हो.
घट्ट आहे ना जरा?
मित्रांनो, जाळ्यातून मासे सर्व काढून झालेले आहेत आणि इथे होडीचे मालक अभिषेक मांडवकर इथे मासे शॉर्टिंग करतायत. तर कोणकोणते मासे आहेत ते तुम्हाला नंतर दाखवतो. ते मासे शॉर्टिंगसाठी काढतात इथे.
परवा झालं तरी परवा झालं. परवा द्यायचा, उद्या गणेश द्यायचा, परवा जुईचा द्यायचा.
कसा काढलाय?
परवा, उद्या ना, परवा. परवा मी येईन.
ते सर्व मासे मिक्स आहे. ते डागोळ पात आहेत, परत बांगडे पण आहेत, खवळे आहेत, काप आहेत, सगळे मिक्स मासे आहेत. आता सर्व शॉर्टिंग करणार.
ह्या माशांचे ना मित्रांनो खूप काटे लागतात आणि मासे ना हातातून स्लिप होतात लगेच. त्यांना बुळबुळीतपणा असतो आणि जाळ्यातून काढताना पण हाताला खूप काटे लागतात. तर हे मासे असले ना की भरपूर टाइम लागतो काढायला आणि अलगद पकडायला लागतो, नाहीतर त्याचे काटे खूप टोचतात. आणि भरपूर मासे आहेत, बारके आहेत आणि तेच काढायला खूप टाइम लागतो. इथे वेगवेगळे सर्व प्रकारचे मासे शॉर्टिंग करून झालेले आहेत आणि स्वतः होडीचे मालक अभिषेक मांडवकर त्यांच्या होडीवर जेवढे लोक आहेत त्यांच्यासाठी सामान वाटण्या करतायत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या देशातल्या कोणत्या राज्यातून बघताय ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.